तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश उबाळे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं स्वागत करतो मित्रांनो. तर आज आम्ही आलो गिट्टी भरण्यासाठी. तर आपण बघू शकता मित्रांनो गिट्टी मातीमागे. आणि मित्रांनो हा ट्रॅक्टर मित्रांनो चारशे बत्तीस आहे, दोन हजार तेराचा मॉडेल मित्रांनो. आणि आम्ही आज सेकंड ट्रॅक्टर घेतलेला होता मित्रांनो. आणि हा आम्ही जालन्यावरून घेतलेला आहे, पारजागरून म्हणजे सॉरी मित्रांनो, तो घेतलेला आहे अंबरीश ट्रॅक्टरवरून. सेकंड हँड ट्रॅक्टरचे शोरूम मित्रांनो, तिथं भरपूर ट्रॅक्टर आहे सेकंड ट्रॅक्टरमध्ये. तर मित्राची कमेंट आली होती की तुम्ही ते सेकंड ट्रॅक्टर घेतलं मित्रांनो, त्याचा व्हिडिओ टाका म्हणून. तर मित्रांनो हा ट्रॅक्टर मित्रांनो तो चारशे पंच्याहत्तर डी आहे महिंद्रा. तर मित्रांनो साधा ट्रॅक्टर होता मित्रांनो. तर आम्ही पाच स्ट्रिंग करणार आहे केलेला आहे, आपण पाहू शकता पाच स्ट्रिंग केलेला आहे मित्रांनो. हा हे कंडिशन मित्रांनो अशी सेम, आम्ही यात काही काम यात काहीच खर्च आलेला नाही, पूर्ण तसा आला घेतला होता तसाच ट्रॅक्टर मित्रांनो हा आपण पाहू शकता. आणि चला तर याची पूर्ण माहिती घेऊ आपण. चला तर चला तर आपण पाहू शकता आपण चारशे बहात्तर हाय टी सी. तर मित्रांनो पूर्ण कंपनीचं मित्रांनो याला तो आत्रा मॉडेल मित्रांनो आपण पाहू शकता इथला. आणि ही फ्लुइड मोटर कंपनीची मित्रांनो याला, आणि ही पॉवर स्टिअरिंग केलेली आहे, आपण पाहू शकता. हे टायर टाकलेले आहे तेराचे तेरा साठच. तर पहिले टायर पुरे चिप्पी चालते. आपण पाहू शकता कंडिशन, गिअर गिअर सगळं कंपनीचं मित्रांनो. अजून हे काहीच नाही टाकलेलं, सीट बनवलेलं आणि हुडबी कंप ते ट्रॅक्टर सांगतात मित्रांनो. अजून आपण पाहू शकता ट्रॅक्टरची कंडिशन एकदम ओकेमध्ये. ट्रॅक्टर एकदम ट्रॅक्टर पाहू शकता मित्रांनो एकदम. काय घेतली बा ती आणि मशीन रे टोपले नाही आले आपण घरून, पाहू शकता आपण कंडिशन कशी आहे. पाठीमागून पाहू शकता मित्रांनो तुम्ही. आणि तो कुठं चालला? हे कोण रे? अरे यार इकडे आहे कुठं रे? आहे बाजूला बरोबर आहे ना. तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही. तर मित्रांनो आमचं एक नट पडलेला आहे, पाहू शकता आपण. आणि आम्ही बनवलं बादमध्ये, कारण की आम्ही ट्रॅक्टर घरी आणल्या आणल्याच हे निघून गेलं मित्रांनो. आम्ही ट्रॅक्टर उसवडी लावला होता का नाही, जेणेकरून तर मग हे निघले होते मित्रांनो, ढिल्ले आले ते, तर मग रात निघून आलं तर आम्ही हे बनवलेलं आहे मित्रांनो. हे नट तीन नट एकूण होते, तीन नट एकूण होते, तर हे एक नट पडलेला आहे. आणि हीच हीच ट्रॅक्टर सांगतो ते. तर आपण पाहू शकता कंडिशन एकदम ओकेमध्ये. आणि आम्ही ट्रॅक्टर मित्रांनो दोन लाख वीस हजार रुपयात घेतलेला आहे. आणि आपण याची कंडिशन पाहू शकता मित्रांनो. आणि हे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर भेटलेलं आहे मित्रांनो आम्हाला तिथं अंबरीश ट्रॅक्टर शोरूमवर. तर मित्रांनो तिथे नवीन ट्रॅक्टर बी भेटतात मित्रांनो महिंद्रा शोरूम तिथं. तर सेकंड ट्रॅक्टर बी तिथं एक्सचेंजमध्ये आता मित्रांनो, तर ते एक्सचेंज ट्रॅक्टर देत असतं आपल्याला, आपण घेतले जातं. तर आपण पाहू शकता कंडिशन कशी आहे इथं. तर मित्रांनो हे ट्रॅक्टर मित्रांनो आंबूस अबुदास ते मालकाचं ट्रॅक्टर आहे ती आणि त्यावर नंबर बी होता मित्रांनो. आम्ही त्याला फोन लावला तर ट्रॅक्टर कंडिशन ओकेमध्ये नाही म्हणे, तो फक्त साधा शरीर म्हणून त्या वापरीत चालता मित्रांनो. तर आपण ते ट्रॅक्टर घेतला होता, पावर स्टेरिंग केली त्याला आपण, एकदम ट्रॅक्टर कंडिशन ओकेमध्ये. आणि समोर टायर बी टाकलेले मित्रांनो आम्ही, पहिले टायरनं खराब झालं होतं मित्रांनो, त्याचा तर आम्ही दुसरं टाकलं होतं. तर चॅनल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला विश्वासी आमचे व्हिडिओ पाहून आणि आम्ही ट्रॅक्टर घेतलेला मित्रांनो. तुम्ही इथं वाटा बाबा आम्ही चाटा मारता तर हा ट्रॅक्टर घेतलेला आहे मित्रांनो आम्ही तरी. तुम्ही वाटलं तरी जाऊन विचारू शकता मित्रांनो की त्यांनी खरं ट्रॅक्टर घेतला आहे म्हणून. तर होऊ शकता आपण एकदम ओके कंडिशनमध्ये घेतलेला आहे आणि तुम्ही जाऊन तिथं सेकंड ट्रॅक्टर घेऊ शकता मित्रांनो. आणि मी व्हिडिओ चॅनल टाकलेले आपल्या सोडलेले, तर तिथून नक्की विचार करा आणि नक्की तुम्हाला चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर तरी भेटेल तुम्हाला. आणि ते चॅनल चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो कसा वाटला आपला व्हिडिओ आणि हा व्हिडिओ तुमचा बनवण्याचा हेच उद्दिष्ट मित्रांनो की तो तिथं चांगलं ट्रॅक्टर भेटतं मित्रांनो आणि तुम्हाला एकदम विश्वास ट्रॅक्टर भेटणार आहे आणि तिथं तुम्हाला लोन लागलं लोन बी होऊन जाईल मित्रांनो. तर तुम्ही नक्की अवश्य भेट द्या जालना शोरूमला. तर मित्रांनो हा ट्रॅक्टर तो नवा पेराचा पोहत आपण आणि आम्ही मित्रांनो पाऊस केला मित्रांनो ट्रॅक्टर घेतल्या जात आपण पोहू शकतो. हे पूर्ण नऊ टाकलेलं आहे. काय आणलं?
तर मित्रांनो, हा ट्रॅक्टर मित्रांनो तो सेकंड हँड चारशे पाच तडी आहे, दोन हजार तेरा मॉडेल मित्रांनो हा. तर अहो गाडी पाहू शकता तुम्ही मित्रांनो. दोन त्या कमेंट केलं मित्रांनो की तुम्ही खरं ट्रॅक्टर घेतला का सेकंड त्या शोरूमहून. तर मित्रांनो, हा ट्रॅक्टर शोरूमहून घेतलेला आहे महिंद्रा सेकंड हँड ट्रॅक्टरमध्ये. तर चला पाहूया प्रॉब्लेम आज तुम्हाला दाखवूयात. पाय पडायला ट्रॅक्टर लावतो का तुला मी मग पाणी पडायला लावतो ट्रॅक्टर. तर मित्रांनो, गिट्टी भरली आपण पाहू शकता. लेवल करू लागलो मित्रांनो, आता भरले, आता पुढे पाणी भरलं, आता मागच्या लेवल लेवल करू लागलो मित्रांनो. दादा एक नाही ते एक बाराचं देते बरोबर पंचवीस रुपये बराच आहे. बा एक बी शिल्लक देते रे एक गिट्टी बी. अरे बोललंय घरात. चाल रे.
हा याची गाडी टायलीची टायलीची काय टायलीची युट्यूबला टाक ना, युट्यूबला युट्यूबला नाही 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 त्याची नाही त्याची मागची नाही ना नाही ना अरे यार. तर मित्रांनो भरल्या आता चाललो आपण. काय तुझे चालत नाही काय आलं थांबायचं का? तर मित्रांनो पाहू शकता एकदम परफेक्ट चांगली मित्रांनो ट्रॅक्टरची एकदम खतरनाक.
त्यांची घेतली, मुंबई कोणी घेतली.
<laughs> बस आप रोड के आज जा रहे हैं अपन लोग. आप लोग देखते हो और टायले के पीछे गिट्टी एक बरस के टायले के पीछे गिट्टे भर के और लोड देख सकते हैं आप कैसे रहता है. तो ये चढ़ाने ढान है पूरा चढ़ाएगा, ये पूरा चढ़ाना है अभी. देख सकते हैं आप कितना चढ़ान तो.
एकदम खतरनाक चढाई दोस्तों, नाव जाऊ नहीं कितना लोड ले सकता है तो एकदम सेकंड ट्रैक्टर भी अच्छा निकलता है दोस्तों. ये देख सकते आप ये कर कैसे है शोरूमला. तर चला तर भेटू पुढे.